12 ज्योतिर्लिंगापैकी औंढा नागनाथ हे आठवे ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, या ठिकाणी दर सोमवारी तसेच महाशिवरात्रीच्या महिन्यामध्ये खूप मोठी गर्दी असते. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला प्रथमच संत नामदेव यांचे मंदिर दिसल्या जाईल. मित्रांनो, संत नामदेव यांच्याबद्दल एक इथं आख्यायिका सांगितली जाते. ती आख्यायिका म्हणजेच एकेकाळी संत नामदेव हे भगवान शिवशंकरांच्या दर्शनासाठी या मंदिरामध्ये आले होते. परंतु या मंदिरातील काही लोकांनी संत नामदेवांना मंदिरात तर जाऊच दिले नाही, पण साधं दर्शनसुद्धा घेऊ दिले नाही. मग संत नामदेव हे या मंदिराच्या पाठीमागच्या दिशेला म्हणजेच पश्चिमेला गेले आणि तिथं ते भगवान शिवाची उपासना करत होते, भजन गात होते. काय हे संत नामदेवाबद्दल जे काही घडलं होतं त्याबद्दल भगवान शिवांना सुद्धा खूप दुःख झालं होतं आणि आपल्या भक्ताचा अपमान म्हणजे देवाचा अपमान म्हणून भगवान शिवानी अक्षरशः आपले जे काही मंदिर आहे या मंदिराची दिशाच संत नामदेवाच्या दिशेने म्हणजेच पश्चिमेकडे वळवलेली अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. म्हणजेच त्या काळामध्ये भगवान शिवाच्या दर्शनासाठी आलेले संत नामदेव यांच्यावर अन्याय झाला होता. परंतु मित्रांनो, तो अन्याय दूर व्हावा, आपल्या भक्ताचा मान सन्मान राहावा, त्याचं महत्त्व वाढावं म्हणून भगवान शिवानी आपल्या मंदिराची दिशाच बदलली असंही या ठिकाणी सांगितलं जातं. परंतु आज रोजीही या ठिकाणी अनेक संत नामदेवासारखे भक्त येत असतात आणि त्यांच्यावरही अन्याय होत असतो. तर तो अन्याय कशा पद्धतीने होतोय तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. औंढा नागनाथ येथे गेल्यानंतर तिथं दर्शनासाठी एक मोफत रांग आहे. त्या मोफत रांगेतून तुम्हाला कोणतेही पैसे न देता तुम्ही शिवशंकराचे म्हणजेच नागेश्वराचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर ज्या लोकांना अर्जंट आहे किंवा पुढच्या प्रवासाला जायचे आहे अशा लोकांसाठी तिथे एक स्पेशल दर्शन म्हणून तिथं एक फीस ठेवलेली आहे. त्याची फीस 100 रुपयाच्या आसपास आहे. ज्यांना पुढच्या प्रवासाला लवकर जायचं असतं किंवा जे सदन भक्त आहेत असे स्पेशल दर्शन घेतात फीस भरून. आम्ही सुद्धा अक्षरशः 300 रुपयाची फीस भरून स्पेशल दर्शनाची पास घेतली आणि आम्ही दर्शन रांगेत गेलो. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि खूप ऊन आहे, 40पेक्षा जास्त टेम्परेचर आहे, त्यामुळं आम्ही स्पेशल दर्शनची पास घेऊन आम्ही दर्शन रांगेत गेलो. परंतु दर्शन रांगेत गेल्यानंतर आमची जी रांग आहे ती 1 तास होऊन गेल्यानंतरही पुढं धकायला तयार नव्हती. आम्हाला असं वाटलं की मोफत दर्शनवाले यांचं दर्शन चालू असन म्हणून स्पेशलवाल्याला थांबवलं असन, परंतु मोफत दर्शनवाल्यांना विचारलं तेव्हा असं कळलं की त्यांची तर रांग दोन दोन तासापासून एकाच जागेवर लोक उभे आहेत दर्शन रांगेमध्ये, त्यांचीही दर्शनाची रांग पुढे गेली नाही आणि स्पेशल दर्शनाची रांगसुद्धा पुढे गेलेली नाही. नंतर विचार आला की दोन्हीही रांगा जर पुढे जात नाही तर मग आतमध्ये काही अभिषेक वगैरे चालू असेल काय, अभिषेक असेल किंवा एखादी पूजा असेल, परंतु तसं काही नव्हतं. तर तिथंसुद्धा एक तिसरी रांग आहे. म्हणजे जेव्हा आपण नागेश्वराचे दर्शन घेऊन बाहेर पडतो, बाहेर पडण्याच्या दरवाजामधून सुद्धा काही लोक येत होते. काय ते लोक स्पेशल नव्हते, परंतु तिथल्या काही लोकांचे ते नातेवाईक असतील किंवा त्यांच्या ओळखीचे असतील किंवा तिथं तुमची ओळख नसेल तर तुम्ही त्या लोकांची ओळख जर केली तर तुम्हाला ते अवघ्या 5 मिनिटांमध्ये नागेश्वराचे दर्शन करून देतात, औंढा नागनाथचे दर्शन करून देतात. परंतु ह्या गोष्टीमध्ये मित्रांनो, जे भक्त तासन तास उभे आहेत, 5-5 तास रांगेमध्ये उभे आहेत, आपल्या मुलांना घेऊन, आपल्या वृद्ध आई वडिलांना घेऊन, यांच्याबद्दल आपण काय विचार करणार काय? कारण हे 5-5 तास उभे आहेत. स्पेशल दर्शनवाले हे सुद्धा 2-2 3-3 तास रांगेमध्ये उभे असतात. परंतु त्या ठिकाणी जे लोक काम करतात, जे लोक तिथं असतात, त्यांची अशी जर तुम्ही ओळख निर्माण केली, त्यांना काही तुम्ही ओळख निर्माण केली तर तुमचं दर्शन सुद्धा 5 मिनिटात होतं. आणि अक्षरशः गर्दीच्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी हे प्रकार सर्रासपणे औंढा नागनाथ येथे चालू असतात. हे आम्ही आमच्या स्वतः डोळ्याने पाहिलेलं आहे. मित्रांनो, आतमध्ये जे काही तुम्हाला हे फॅन दिसतात, हे फॅन सुद्धा तिथं जे लोक अभिषेक करतात, जे लोक पूजा करतात यांच्यासाठीच आहेत. परंतु जे लोक दर्शन रांगेमध्ये उभे आहेत त्यांच्यासाठी या हवेचा काहीही उपयोग होत नाही. यासाठी जो फॅन लावलेला आहे संस्थांनी, तो जर तुम्ही पाहिला तर त्यावर एक एक इंच <clears throat> एक एक इंचाची त्याच्यावर धूर साचलेली आहे, जाळे पडलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकत असता काय. तर अशा वातावरणामध्ये, एवढ्या गरमीच्या वातावरणामध्ये ही इथले फॅनची जर अवस्था पाहिली तर त्याच्यातून फक्त चालू आहे, परंतु त्याच्यातून हवा अजिबात भक्तापर्यंत येत नाही. ही सुद्धा एक भक्तांना शिक्षाच म्हणावी लागेल किंवा हा भेदभाव म्हणावा लागेल. मित्रांनो, जे लोक त्यांच्या ओळखीचे आहेत, ज्यांनी त्यांच्याशी ओळख निर्माण केलेली आहे, त्या लोकांना स्वतः तिथले मंदिरातली काही लोक स्पेशल दर्शनापेक्षाही पुढे घेऊन जातात आणि अवघ्या 5 मिनिटांमध्ये त्यांचं दर्शन करून ते वापस येतात. म्हणजे ही जो काही भेदभाव आहे हा संत नामदेवापासून जो चालू आहे तो भेदभाव आजही आम्हाला तिथं औंढा नागनाथ या ठिकाणी दिसलेला आहे.
तर औंढा नागनाथ या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्ही सुद्धा स्वतः हा जो भेदभाव चालू आहे हा भेदभाव तुम्ही डोळ्याने पाहू शकता. ज्या रस्त्यामधून भक्त दर्शन करून बाहेर पडतात त्या रस्त्यामधून काही लोक काही लोकांना घेऊन स्पेशल ते दर्शनासाठी जातात. आम्ही यावर तिथं आवाज उठवला तेव्हा कुठं आमचं दर्शन 3 तासानंतर आमचं दर्शन झालं. परंतु हे सर्व पाहून मन असं सुन्न झालं की एकेकाळी संत नामदेवाला सुद्धा या लोकांनी मंदिरामध्ये दर्शन होऊ दिलं नव्हतं, मंदिराच्या बाहेर काढलं होतं काय, परंतु त्यावेळेस भगवान शंकरांनी आपल्या मंदिराची दिशा बदलून आपल्या भक्ताचा सन्मान केला. परंतु आज उन्हातानामध्ये इथं शेकडो भक्त रांगेमध्ये उभे आहेत, आबाल वृद्ध इथं रांगेमध्ये उभे आहेत. आता सुद्धा भगवान शंकराला काहीतरी चमत्कार दाखवावाच लागेल आणि ही सिस्टीम परत बंद पडली पाहिजे. कारण ज्याप्रमाणे तिथं आख्यायिका सांगितल्या जाते नामदेवाची, ती आख्यायिका 100% खरी आहे आणि ही आजही आपल्याला डोळ्याने पाहता येते. यामुळे भगवान शिवशंकर औंढा नागनाथ इथं जो काही प्रकार चालू आहे हा प्रकार लवकरात लवकर थांबला पाहिजे, हीच हा व्हिडिओ बनण्याच्या मागचा उद्देश आहे.